आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संसारिक, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा अनेक अडचणी असतात. आता संसारिक माणसं म्हटलं की अडचणींचा सामना तर आपल्याला करावाच लागतो. आपलं एखादं काम असतं की जे खूप विलंबित होत असतं, त्यासाठी आपण अनेक उपाय, सेवा, पारायण करतो, पण आपल्याला अनुभव हा येतच नाही. मग आपला देवावरचा विश्वास उडतो, सेवेवरचा विश्वास उडतो आणि आपण सेवा करणं बंद करतो, देवाची सेवा करणं बंद करत असतो. पण इथेच आपली सर्वात मोठी चूक होते, कारण कधी कधी काय होतं की देव आपली परीक्षा पाहत असतात आणि आपल्याला ती गोष्ट मिळणारच असते, तेवढ्यात आपण सेवा बंद करतो. त्यामुळे आज मी तुम्हाला एक स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रभावी अशी सेवा सांगणार आहे. जी सेवा तुम्ही जर आज करायला सुरुवात केली तर 24 तासाच्या आतमध्ये तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार आहे. इतकी प्रभावी अशी ती सेवा आहे. तुम्हाला काही ना काही मार्ग मिळणार आहे, तुम्हाला काही ना काही अनुभव तुम्हाला मिळणार आहे. तुमचं एखादं काम असेल जे खूप काळापासून विलंबित होत आहे, ते काम मार्गी लागेल. तुमच्यावरती आलेलं जे संकट आहे ते महाराजांच्या कृपेने दूर होईल आणि महाराजांचा कृपाशीर्वाद तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती राहील. तर महाराजांची ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, त्या सेवेबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. कधी कधी काय होतं, आपण खूप सेवा करतो पण आपल्याला त्या सेवेचा अनुभव येत नाही. तर असं का होतं? कारण आपण सेवा करण्यात कुठेतरी चुकतोय किंवा महाराजांना आपल्याला कृपाआशीर्वाद द्यायचा नाहीये किंवा महाराजांना आपली इच्छा पूर्ण करायची नाहीये असं नसतं. तर कुठेतरी आपल्या कर्माचा, आपल्या प्रारब्धाचे जे भोग आहेत ते आडवे येत असतात. म्हणजे आपण कितीही सेवा केली तरी आपले कर्म, आपले प्रारब्ध त्या सेवेचा अनुभव आपल्याला येऊ देत नाही. मग अशा वेळी आपण सेवा करणं थांबवायचं नाहीये. उलट आपण जेवढी जास्त सेवा करू तेवढे ते कर्म, प्रारब्ध भोगून कमी होतात आणि ते भोगत असताना त्याची झळ आपल्याला बसत नाही. जेवढी आपण जास्त सेवा करू तेवढे कर्म पटपट संपतात आणि आपल्याला त्या सेवेचा अनुभव यायला लागतो. त्यामुळे आपण सेवा करतोय आणि अनुभव येत नाही म्हणून देवाला दोष देऊ नका. दोष हा आपल्या कर्मांचा असतो. जेव्हा ते कर्म संपतात तेव्हाच आपल्याला त्या सेवेचा अनुभव येत असतो. ही जी सेवा आहे, ही सेवा म्हणजे काय, तर स्वामी समर्थ महाराजांचा आत्मा जो आहे तो आपण काय म्हणतो तर स्वामी चरित्र सारामृत. हा अमृतासमान जो ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत आणि हा महाराजांचा आत्मा आहे. जे कोणी स्वामी भक्त आहेत त्यांच्यासाठी हे नित्यसेवेमध्ये पठण करण्याची एक सेवा आहे. तर स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे हा आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरामध्ये असतो. ही सेवा करण्यासाठी सर्वात आधी तर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणं गरजेचं आहे. हा ग्रंथ तुम्हाला कुठेही जवळपासच्या स्वामी केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा आध्यात्मिक शॉपमध्ये मिळून जाईल. आणि मी तुम्हाला ही सेवा सांगतीये त्यामुळे तुम्ही तर ही सेवा करणारच आहात, पण त्या सेवेवरती तुमचा विश्वास असायला हवा, देवावरती तुमचा विश्वास असायला हवा. नाहीतर फक्त तुम्ही यूट्यूबला पाहताय किंवा कोणीतरी सांगतंय आणि मग तुम्ही काय म्हणता की चला आपण सेवा तर करून पाहूया, बघू काय त्याचा अनुभव येतोय का, बघू त्यांनी सांगितले तर आपल्याला तसा अनुभव येतोय का. तर सर्वात आधी तर काय, सेवा सांगण्याचं काम आमचं आहे, पण सेवा तुम्ही जेव्हा करणार आहात तेव्हा त्या सेवेवरती, त्या देवावरती तुमचा विश्वास असणं गरजेचं आहे, तरच त्या सेवेचा अनुभव तुम्हाला येत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. तर तुम्हाला ही जी सेवा आहे ती तुम्ही सेवा 1 दिवसीय, 3 दिवसीय, 7 दिवसीय, 11 दिवसीय, 21 दिवसीय अशा पद्धतीने तुमच्या यथाशक्ती तुम्हाला करायची आहे. तुम्ही कुठल्याही कार्यासाठी, कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी ही सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला काही नियमही पाळायचे आहेत आणि ही सेवा कोणीही करू शकतं. या सेवेला कसलंही बंधन नाहीये, हे नेहमी लक्षात ठेवा. ही सेवा तुम्ही जेव्हा व्हिडिओ पाहाल ना त्या दिवशीपासून केली तरीसुद्धा चालणार आहे. असं काही नाही की गुरुवारीच करावी किंवा शुभ मुहूर्तावरच करावी, तर तुम्ही कुठल्याही दिवशी ही सेवा सुरू करू शकता. आता आपण बघा स्वामी चरित्र सारामृतची कधी कधी 108 पारायणं करत असतो किंवा 11 गुरुवार करत असतो, तेव्हा आपण आधी मठामध्ये जातो, केंद्रामध्ये जातो, महाराजांचा आशीर्वाद घेतो, तिथे नारळ खडीसाखर अर्पण करतो. तर या सेवेसाठी तुम्हाला तसं काहीही करण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्टली घरामध्ये बसून ही सेवा करू शकता. तर सर्वात आधी तर काय, ही सेवा ज्या दिवशी तुम्हाला करायची आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला तुमची नित्य देवपूजा करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं की तुळशी मातेची पूजा, तुमच्या घरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. ही सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा करण्यासाठी आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो लहान असो मोठा असो पण ते असणं गरजेचं आहे. ही सेवा करत असताना सर्वात आधी तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे आणि दिवा लावायचा आहे, कारण आपण कुठलीही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. त्यानंतर दिव्याला नमस्कार करून तुम्हाला महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर पंचोपचारे पूजा तुम्हाला तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही पंचोपचारे पूजा करत असाल, अभिषेक करत असाल तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर शुद्ध पाण्याने तुम्ही महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्या, फोटो असेल तर पुसून घ्या, नंतर ते तुम्ही स्थापन करू शकता. वेगळी अशी पूजा मांडण्याची तुम्हाला गरज नाहीये आणि मांडायची असेल तर तुम्ही सेपरेट एका पाटावरती मांडू शकता. त्यानंतर महाराजांना तुम्ही अष्टगंध लावा, अक्षता वाहा, फुले वाहा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुम्हाला हे पारायण करायचं आहे, हे पारायण करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करण्याआधी तुम्हाला मी सांगते, हे जे पारायण आहे हे पारायण म्हणजे एक मांडी पारायण आहे. यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मांडी घालून बसायचं आहे की पूर्ण पारायण होईपर्यंत तुम्हाला मांडी हलवायची नसते, तुम्हाला स्वतः तुमचं जे शरीर आहे ते सुद्धा हलू द्यायचं नसतं. इतकं कॉन्स्टंट तुम्हाला पूर्ण पारायण होईपर्यंत बसायचं असतं, कारण ही सेवा जेवढी वाटते, म्हणजे सोपी तर आहेच पण तेवढी प्रभावीसुद्धा आहे, कारण त्याचे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. फक्त तुम्हाला या नियमांचं पालन करायचं आहे. सर्वात आधी तुम्ही संकल्प करा. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये तुम्ही एक फूल घ्या, हळद कुंकू घ्या, अक्षता घ्या, त्यामध्ये एक पळीभर पाणी घ्या. तुमचं जे काही नाव आहे ते सांगा, तुमचं गोत्र सांगा. तुम्हाला गोत्र माहीत नाही तुम्ही काश्यप बोला आणि तुमची जी काही इच्छा आहे, जे काही संकट आहे ते महाराजांना तुम्हाला बोलून दाखवायचं आहे की महाराज माझ्या या या इच्छापूर्तीसाठी किंवा माझं हे संकट दूर व्हावं यासाठी मी हे पारायण 1 दिवसीय करतीये, मी 3 दिवसीय करतीये, मी 7 दिवसीय करतीये, असं तुम्हाला त्या संकल्पामध्ये बोलायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या, त्याचप्रमाणे ही सेवा माझ्याकडून पूर्ण व्हावी अशी प्रार्थना तुम्हाला महाराजांना करायची आहे. तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे कळकळीची, तुम्हाला महाराजांना ऑर्डर सोडायची नाहीये. तुम्ही जेवढी तळमळीने महाराजांना प्रार्थना कराल ना तेवढी तुमची सेवा लवकर पूर्ण होणार आहे आणि अनुभव तुम्हाला येणार आहे. त्यानंतर हे पाणी ताम्हणात सोडायचं आहे आणि जे काही पाणी तुम्ही ताम्हणात सोडणार आहात ते तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडांना तुम्ही घालू शकता. त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून सांगते, जर ही सेवा तुम्ही 3 दिवसीय करणार असाल, म्हणजे तुम्ही 1 दिवसीय करा, 3 दिवसीय करा, 7 दिवसीय करा, 11 दिवसीय करा, 21 दिवसीय करा, तुम्हाला सगळ्या दिवसांसाठी तेच नियम लागू आहेत. तर मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, जर तुम्ही ही सेवा 3 दिवसीय केली तर तुम्हाला जेवढं तुमच्या यथाशक्ती शक्य असेल तर तुम्हाला एका दिवसात पारायण करायचं आहे. समजा तुम्ही 3 दिवसीय पारायण करायला सुरुवात केली तर तुमची जर यथाशक्ती असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी 2 पारायणं करू शकता, 3 पारायणं करू शकता. 2 पारायणं 3 पारायणं म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृतमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. पहिलं पारायण करायला बसला तर तुम्हाला 21 अध्याय पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही. दुसऱ्या पारायणाला पण तुम्हाला परत 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जर दिवसभरामध्ये 3 पारायणं करणं किंवा 2 पारायणं करणं शक्य असेल तर तशा पद्धतीने करा, किंवा अगदी 1 पारायण जरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालणार आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला संपूर्ण पुस्तक एका पारायणामध्ये वाचायचं आहे, दुसऱ्या पारायणाला परत संपूर्ण पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. तर तुमच्या यथाशक्ती जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एका दिवसात 2 पारायण, एका दिवसात 3 पारायण किंवा एका दिवसात 1 पारायण या 3 दिवसामध्ये करायचं आहे. आणि तुमच्या यथाशक्ती तुम्हाला हे ठरवायचं आहे आणि तसं संकल्प करायचा आहे. म्हणजे संकल्पमध्ये तुम्हाला तसं बोलायचं आहे की मी 3 दिवसाची ही सेवा करणार आहे, एक मांडी सेवा की ज्याच्यामध्ये मी मांडी हलवणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट, ही सेवा करत असताना मी एका दिवशी 2 पारायण करेल किंवा मी एका दिवशी 3 पारायण करेल, हा संकल्प करून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर त्यानंतर संकल्प झाल्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतची पण पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला नमस्कार करून सेवेला प्रारंभ करायचा आहे. यामध्ये तुम्हाला 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. हे अध्याय वाचत असताना तुम्हाला कुणाशीही फोनवरती बोलायचं नाही, फोन तुम्ही सायलेंट करून ठेवा. त्याचप्रमाणे तुम्हाला एकदा सेवेला बसल्यानंतर सेवा पूर्ण झाल्याशिवाय मध्ये उठायचं नाही, त्यामुळे आधीच तुम्हाला जे काही वॉशरूमला वगैरे जायचं आहे ते आधीच जाऊन यायचं आहे.
कोणाशी बोलायचं नाहीये, कोणाकडे बघायचं नाहीये, कोणी काय बोलतंय कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. तुमचं फक्त जे मन आहे एकाग्र ते सेवेमध्ये असलं पाहिजे. 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी जप करून झाल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. जी आरती तुम्हाला महाराजांची येते ती आरती तुम्ही महाराजांची करा. आरती करून झाल्यानंतर आता नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्यामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही चपाती भाजी भात वरण जे काही बनवणार आहात ते तुम्ही दाखवू शकता किंवा अगदी तुम्ही खडीसाखर जरी ठेवली तरी महाराज त्याचा स्वीकार करतात. तुम्ही फळे ठेवू शकता, तुम्ही तुमच्या यथाशक्ती जो काही तुम्हाला नैवेद्य शक्य आहे तो ठेवायचा आहे. आणि जेव्हा ही सेवा पूर्ण होईल तेव्हाच तुम्हाला ही सेवा झाल्यानंतर उठायचं आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे. मध्ये आधी तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. या सेवेचा नियम एकच आहे, तो म्हणजे काय, तर तुम्हाला ही सेवा करत असताना एकदा तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली, तुम्ही ज्या मांडीमध्ये बसलेला आहात ती मांडी तुम्हाला कसलीच हलवायची नाही. किती जरी तुमचा पाय अवघडून आला, किती जरी तुम्हाला आता वाटलं की चला बाबा आता मला नाही सहन होत किंवा मला उठायचं आहे, तुम्ही उठू शकत नाही, तुम्हाला किती जरी सहन नाही झालं तरी सुद्धा तुम्हाला ती मांडी आहे त्याच मांडीमध्ये हे पारायण पूर्ण करायचं आहे. त्यामुळे बसतानाच तुम्हाला ज्या मांडीमध्ये कम्फर्टेबल आहे त्या मांडीमध्ये मांडी घालून तुम्हाला बसायचं आहे आणि पूर्ण पारायण होईपर्यंत ती मांडी हलवायची नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने जर हे अनुष्ठान केलं ना तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, याची मी गॅरंटी तुम्हाला देते. तर अशा प्रकारे जर तुम्ही एका दिवशी 2 पारायण ठरवले असतील तर 3 दिवसात तिन्ही दिवशी तुम्हाला 2-2 पारायण करायचे आहे. आता या पारायणाचे नियम काय आहेत, तर या पारायण करताना तुम्हाला फक्त मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. 3 दिवसीय करताय, 7 दिवसीय करताय, 1 दिवसीय करताय, 11 दिवसीय, 21 दिवस, तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतः तर नाहीच खायचा, पण घरामध्ये सुद्धा तुम्ही घरच्यांना सांगा की मी ही सेवा करतीये त्यामुळे घरामध्ये मांसाहार करायचा नाही. पण जर एखाद्याच्या घरचे नाहीच ऐकत त्यांना करू द्या, खाऊ द्या, तुम्ही फक्त ते पाळा एवढंच आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करण्याची गरज नाहीये. तिसरी गोष्ट, तुम्हाला परान्न खायचं नाहीये. तर सेवा करत असताना शक्यतो परान्न टाळायचं आहे. एवढेच नियम फक्त तुम्हाला आहेत, बाकी तुम्हाला कुठलेही नियम नाहीयेत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे, कसलंही अवघड नाहीये. बघा, स्वामी चरित्र सारामृत हे खूप समजायला सोपं आहे, मराठी प्राकृत आहे. त्याचप्रमाणे 1 ते 21 अध्याय आहेत, पण ते लहान अध्याय आहेत. 1 ते 1.5 तासामध्ये आपलं हे पारायण होतं. त्यामुळे दिवसभरात तुम्ही 2 पारायणही करू शकता किंवा 1 केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर हे पारायण तुम्ही नक्की करा. ते एकदा सांगते, तुम्हाला फक्त आणि फक्त हे पारायण करत असताना मांडीचा नियम पाळायचा आहे, कारण हे एक मांडी पारायण आहे. म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही पारायण करायला बसणार आहात तेव्हा तुम्ही एका मांडीमध्ये बसायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही मांडी घालून बसता तेव्हा असं बसा की तुम्हाला ते कम्फर्टेबल आहे. आणि एकदा तुम्ही जर मांडी घालून बसलेला आहात तर पूर्ण 21 अध्याय वाचून होईल. त्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 11 वेळा तारक मंत्र म्हणून आरती झाल्याशिवाय तुम्हाला ती मांडी बदलायची नाहीये आणि तोपर्यंत तुम्हाला उठायचंही नाहीये.
जेव्हा तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणणार आहात तेव्हा एका ग्लासमध्ये तुम्ही तिथे पाणी ठेवा आणि त्या पाण्यावरती उजवा हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे पाणी स्वतः पिऊ शकता आणि घरातल्या व्यक्तींना सुद्धा देऊ शकता. हे पारायण चालू असताना फक्त कोणाशी बोलायचं नाहीये, फोनवरती बोलायचं नाहीये, इकडे तिकडे पाहायचं नाहीये, अगदी कॉन्सन्ट्रेशनने, एकाग्रतेने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तुम्ही जवळपास पाण्याचा तांब्या, बॉटल ठेवू शकता. मध्ये मध्ये जर तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही जी सेवा आहे ती तुम्ही नक्की करा आणि या सेवेची अनुभव तुम्ही नक्की घ्या. तुम्ही जर खरंच श्रद्धेने ही सेवा करायला सुरुवात केली ना तर 24 तासाच्या आत तुम्हाला महाराज तुमच्या संकटातून तुमच्या इच्छापूर्तीसाठी काहीतरी मार्ग दाखवतात, अनुभव देतात किंवा तुम्हाला काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी तुम्हाला अनुभव येतोच, एवढं तर मी नक्की सांगू शकते. तर तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की श्रद्धेने करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. Shri Swami Samarth. Bless you all.